श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशोध्याय. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. करवया जगदुद्धार, हरवया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळाप्पा झाले अक्कलकोटी. पुण्यनगरी पाहुनी दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रींजवळी. बाळाप्पाच्या मानसी तेही चिंता पडली ऐशी. ऐसा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? परी दर्शन घेतल्याविना आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तन मन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती. गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. आजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरियले. कंठ सद्गदित झाला, चरणी भाळ ठेविला. क्षणेक मीपण विसरला, परम तोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जलाभितरी, तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरती श्री चरणांची सोडिली मिठी. ब्रह्मानंद न मावे पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काया केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेम करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशी कृतीने दाविले. धन्यता मानुनी मनी बाळप्पा निघाले तेथुनी. परी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करुनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करून आले बिराडी परतून. जहागीरदाराने नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करावे नैवेद्यासी. अवश्य म्हणूनी तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विदित एक झाले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकून वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरून परतले सत्वर बिराडावरती आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामींजवळी येऊन मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षेकारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे.
घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाच्या अंतरी. सुंदराबाईचिया करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करियेसी, आपणही श्रीसेवेसी करिता जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला, म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरुसेवेचा लाभ झाला, झाले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवेकरी, बाई मुख्य त्या मांजरी. सर्व अधिकार तिच्या करी, व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींसी, ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांसी, तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतेसे. हे बाळप्पाने पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडण, एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्धी ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करीती. परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळप्पा. बाळप्पांची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास. व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. बेंबीमधुनिया रक्त वाहतसे दिवसरात्र. तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरुसेवा त्यांच्या करी व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी. तयांचे अंतर परी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवांची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवती समर्थांसी, आपण सांगून बाळप्पासी शंकर पूजनी वर जावे. तैसे आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहीत प्रश्न पाहता बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून न करावेची पूजन तया माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजींनी. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात. तयांचा हा जामत श्रीपादभट्ट जाणिजे. स्वामींपुढे भजन ठेवीती द्रव्यादिक आणून. ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पाप्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामाता श्वशुर अभयंता करीती विचार. बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपादभट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी. दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासुनी आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींची मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐसेची. श्रीपादभट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी. कुलदैवताच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवीचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. तेव्हा निरुत्तर जाहला ऐसा उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपादभट्टे ऐकून कापट्या मनी आणिले. म्हण जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी. तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी अभयांती टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचलली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसी. भटजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पाला न सोडतसी निश्चये. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तयाप्रती करतील यदि दयाळ. जो केवळ दयाघन भक्तका कल्पद्रुम. विष्णु शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोऽध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत त्रयोदशोऽध्याय. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याया अध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपादभट्ट बाळप्पाप्रती कपटयुक्तीने फसवी पाहती परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळप्पा प्रिय जसे जाहला. वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरोन. स्वामिसेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतसे. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे तयासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा मनी समजला. अनेक उपाय करून शुद्ध केले बाळप्पाचे मन. स्वामीविणे दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्यां माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ. तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची.
नाना प्रकारे बोलोन करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोण एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविले. श्रीं ते धरोनिया करी खेऊनी केले बाहेरी. पाहुनिया ऐसे परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन. झाले गेले श्रेष्ठपण अपमान जाहला. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्निशी. घराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्यांच्या घरी येत चोळप्पा विख्यात स्वामिभक्त जाहला. एक तत्पर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे. सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तिले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिये मनांत विचार येता त्वरित सुंदराबाईसी लोभत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर. म्हणे द्यावी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयांसी हार नाही आम्हापासी. बाळप्पा ठेवी ते तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून सत्वर गंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले सत्वर आपणापासी चंद्रहार. परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिधला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्ट तया विरुद्ध सांगितली. कारभार चोळप्पाच्या करी जो होता आजवरी. जो काढुनी तयास दुरी करावे राणी म्हणतेसी. पाहिलेच होते बाईच्या मनी साहास्य झाली आता राणी. सुंदराबाईच्या गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी धनप्राप्ती तया भारी. समर्थ कृपेने होतेसे. असो एके अवसरी काय झाली नवल परी. बैसले समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रींजवळी. तयाची करुनिया झोळी समर्थ करी घेतली. अल्लख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पाने देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता बसावे. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामींजवळ पातले. त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसले स्वामीपाशी. चोळप्पाच्या मानसी दुःख फार झाले.
स्वामीपुढे वस्तू येती त्या शिपाई उचलती. चोळप्पातले काही न देती ने तरी घेती हिरावूनी. चोळप्पासी दूर केले बाईंसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करिताती. कोणे एक अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवोनी दृष्ट तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकून बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामीचरणासी म्हणती जावे येथुनी. ऐसा केला विचार झाली असता रात्र. बाळप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथुनी. याकरिता दुसरे दिन समर्थाजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळप्पा येतो या समयासी. अंतर्ज्ञानी समर्थांसी तात्काळ विदित झाले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकरांनी. जेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्यालागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्रीमारुतीचे मंदिर स्वप्नी झाले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत. एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवी जपाचा. काढून दिले बाळप्पासी आनंद झाला बाईशी. गर्व भरे ती कोणाशी मानिनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्या प्रकारे चमत्कार करुनिया दाविती. जे कोणी दर्शना येत त्यास बाई द्रव्य मागत. धनधान्य साठवीत. ऐशा प्रकारे करून बाईंची कृती दरबारी विदित केली थोरथोरी. बाईंनी राहावे दुरी श्रीचरणापासून. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या प्रकारे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईंसी दुरी करावे. परी राणीस भिऊनी तैसे न केले तयांसी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलले समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनानी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारीस. कैद करुनिया बाईस आणावे म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईंशी बांधी फौजदार. बाई करी शोक फार घेत उर बुडवून. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा. स्वामीचिया सेवेकरिता सरकारातून तत्त्वता. पंच नेमुनी व्यथा केली असे नृपराया. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी. म्हणती तू तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोले तयांसी द्रव्यांशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगोन. करविले श्रींनी उद्यापन हिशेब जपाचा केला. बाळप्पाने चाकरी एक जप सरासरी. केली उत्तम प्रकारी समर्था ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्याप बाळप्पा राहत.
श्रीपादुकांची पूजा करीत निराहार राहुनी. जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. तयांवरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित. स्वामी चरित्र सारामृत चरित्रसार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. दृढ निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती होऊन सावधान श्रवणी आदर करावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कार करीती त्यावरी होती कृपाळू. पुढे अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता. जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती. अक्कलकोटी निवासी. जय जय जयाची स्वामी राय रात्रंदिन तुझ्या पाय विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत त्रयोदशोऽध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणामस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती.